नमस्कार, आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण ह्या ठिकाणी आलेलो, त्या ठिकाणी एक असा कार्यक्रम आहे आणि पलीकडे महाहवन चालू आहे आणि या ठिकाणी ग्राहकांना म्हणजे आलेल्या सर्व प्रेक्षकांना पाहण्यासाठी आणि थंड पेय म्हणजे रसवंती, तर ह्या ठिकाणी हे बंधू जे व्यवसाय करतात त्यांच्याशी आपण माहिती जाणून घेणार कशा. पण त्यांचं प्रथम तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रशांत रमेश अकोलकर.
बरं, त्यांचं शिक्षण त्यांनी सांगितलं की इंजिनिअरिंग झालेलं आहे. म्हणजे शिक्षण करूनही आपण आपला व्यवसाय स्वतःचा कशा पद्धतीने करायचा आणि याच्यापासून आपल्याला जास्त पैसा, जास्त फायदा आणि कमी वेळेत कसा लाभ होईल यासाठी आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण ह्या ठिकाणी ही जी मशीन तुमच्याकडे, तर हे कशा पद्धतीने कार्य करते?
तर नमस्कार, ही आपली गुरुमाऊली या नावाने आपण रसवंती चालवतो. तर ही रसवंती पूर्णपणे ऑटोमॅटिक आहे. या रसवंतीला कुठल्याही प्रकारचा बर्फ लागत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आपण पाणी वापरलेलं नाही आहे याच्यामध्ये. आणि ही पूर्णपणे सिंगल फेजवरती ऑपरेट होते. तर तुम्ही इकडं बघू शकता, इथं फक्त आपल्याला ऊस लावायचा आहे आणि हे बटन प्रेस केल्यानंतर हा ऊस अशा पद्धतीने आतमध्ये जातो पूर्णपणे. आणि याची वन टाइम क्रशिंग आहे, याला पुन्हा पुन्हा रिपीट डबल डबल लावण्याची गरज नाही आहे. एकदाच पूर्णच्या पूर्ण रस क्रश होऊन जातो, ऊस क्रश होऊन जातो. आणि गेल्यानंतर हा पूर्ण इथं येतो रस आतमध्ये. हा इथं आल्यानंतर इथून हा ट्रे आहे, ट्रेमधून इथं चिलिंग सिस्टम आहे, चिलरला जातो. चिलरमध्ये गेल्यानंतर वरती अशा पद्धतीने इथून आपण रस काढू शकतो. असा रस काढल्यानंतर, आणि हा व्यवसाय कोणीही, कोणतीही महिला किंवा कोणीही अशिक्षित व्यक्ती जरी असेल तरी कोणीही हा व्यवसाय करू शकतो पूर्णपणे.
आता यांनी सांगितलं की मशीनचं कार्य जे आहे ते ऑटोमॅटिकल आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस ऊस टाकतो त्या मशीनमध्ये तर पूर्ण एकदाच रस निघतो आणि त्यानंतर खाली या म्हणजे चाळणीद्वारे खाली येतं आणि कुलिंग सिस्टमच जातं, म्हणजे थंड, म्हणजे बर्फाची आवश्यकता नाही. तर इतकं भारी सिस्टम या मशीनचं केलेलं आहे. कारण आता इतर जे आहे जुनी पूर्वी काळीच्या मशनी त्याच्यामध्ये ऊस टाकावा, 2-3 वेळेस त्याचा रस काढणे, त्याला म्हणजे बारीक होस्तर आणि त्यानंतर चाळून घेणे ही प्रक्रिया होत होती. पण आता डिजिटल प्रक्रिया सिस्टम चालू झालेली आहे, म्हणजे खूपच सुंदर. आणि त्यांनी हे पण एक सांगितलं की यासाठी महिला आसन, पुरुष आसन किंवा लहान लेकरू म्हणजे ते वापर करू शकतात, म्हणजे याच्यामध्ये धोका नाही. नाही तर आपल्या ज्या जुन्या मशीनी आहे रसवंतीच्या, त्यामध्ये एखाद्या वेळेस हात जाऊन हात पूर्ण डॅमेज होऊ शकतो, पण ह्या ठिकाणी तसं सिस्टम नाही. आणि सिंगल फ्यूज आहे का?
सिंगल फेजवरती चालते.
सरासरी याची लाईट किती घेते?
आपल्याला आपल्या घरामध्ये जसं मिक्सर, वॉशिंग मशीन, त्याला जेवढी इलेक्ट्रिसिटी लागते तेवढीच इलेक्ट्रिसिटी या मशीनला लागते.
हा, किती वॅटची मशीन आहे? किती वॅटची आहे?
वॅटेज नाही सांगता येणार, पण 240 व्होल्ट ती चालते.
बरं, आणि किती लिटर क्षमता आहे? म्हणजे
एका तासामध्ये 300 ग्लास आपण काढू शकतो याच्यामध्ये.
एका तासामध्ये 300 ग्लास रस, म्हणजे हा जो ग्लास दिसतोय तर ह्या ग्लास ते 300 एका तासामध्ये काढू शकतात. म्हणजे चांगल्या पद्धतीनेच सिस्टम आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही पूर्णपणे ऊस हा शुद्ध करून आणतो, म्हणजे याला घासून वगैरे स्वच्छ करून आणतो. इतर तुम्हाला मार्केटमध्ये दिसतील काळे झालेले, याच्यावरची जी बुरशी वगैरे राहते ही आम्ही स्वच्छ करून आणतो, कस्टमरला चांगलं भेटावं.
म्हणजे आपण ज्यावेळेस रस ग्राहकांना देण्यासाठी तर त्यावेळेस तो रस शुद्ध आणि चांगल्या क्वालिटीचा आणि पांढरा भटक दिसला पाहिजे. कारण यामध्ये जर काळं म्हणजे कलर दिसला तर ग्राहक शक्यतो ते पिण्यास टाळतात. म्हणजे सांगायचं तर शुद्ध पद्धतीने तयार केलेला रस हाच ग्राहकांच्या मनपसंतीचा आहे. अजून यामध्ये नवीन काय सिस्टम आहे याच्यामध्ये? म्हणजे आता तुम्ही वापरण्यासाठी म्हणजे फिरताही फिरू शकता का घेऊन?
हो, आपण याला मुवेबल आहे, याला चाकं बसवलेले आहेत खाली. ही मशीन तुम्ही महाराष्ट्रामध्ये, आपण ऑल महाराष्ट्रात कुठेही घेऊन जाऊ शकतो.
हा,
आणि ही जर मशीन कोणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे विक्रीलाही मिळते.
बरं, या मशीनीची कॉस्ट किती, किंमत किती?
ही 1,70,000ची आहे.
बरं, याच्यासाठी काही म्हणजे एखाद्या व्यक्तीला घ्यायची तर त्याची पूर्ण माहिती तुम्ही द्याल का?
पूर्ण माहिती भेटेल.
बरं, याच्यासाठी काही शासनाकडून म्हणजे आपण बँकेकडून कर्ज वगैरे का काही?
नाही, याच्यासाठी कर्ज वगैरे नाही, वन टाइम पेमेंट करावं लागेल.
वन टाईम. बरं, आपल्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये अवेलेबल आहे की बाहेर कुठे?
उपलब्ध आहे, घरपोच मिळते मशीन.
बरं, तुम्ही कुठले, कोणत्या
आम्ही शेंद्रा गावामध्ये.
शेंद्रा?
हां,
म्हणजे आपल्याच छत्रपती संभाजीनगर जालना हवे या ठिकाणचं एक शेंद्राबान, म्हणजे आपण जवळचेच आहे. आणि खरोखरच म्हणजे आजच्या तरुण पिढीसाठी एक प्रेरणादायक गोष्ट आहे. कारण आपण नोकरी, सरकारी नोकरी असेल किंवा खाजगी नोकरी, ह्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय, म्हणजे शिक्षण करूनही आज नोकरीला प्राधान्य त्यांचं नाही आहे, कारण नोकऱ्या उरल्याच नाही आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःचा व्यवसाय केला आणि व्यवसायाच्या माध्यमातून म्हणजे जसा वेळ मिळेल तसं कुठेही काही धार्मिक कार्यक्रम असेल, सार्वजनिक असेल, बचत गटाचा कार्यक्रम असेल किंवा कृषी प्रदर्शन असेल इत्यादी ठिकाणी ते जाण्याचा प्रयत्न करतात.
100.
आतापर्यंत किती ठिकाणी तुम्ही जाऊन आलेले?
आम्ही 10 ते 15 ठिकाणी आम्ही गेलेलो आहे.
बरं, तर तुम्हाला याचा चांगला बेनिफिट, म्हणजे आता किती दिवस तुम्ही इथं स्टॉल लावलेला आहे?
100% रिस्पॉन्स आहे आम्हाला. आम्ही 9 दिवस येतो.
9 दिवस. तर चला, धन्यवाद आपण आमच्या चॅनलला माहिती दिल्याबद्दल. चला भेटूया. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.